जळगावच्या हॉटेल रॉयल पॅलेसवर जुगार अड्ड्यावर छापा, गुन्हे शाखेची कारवाई. जळगाव जिल्ह्यात वाढत असलेल्या जुगाराचे प्रमाण वाढत असल्याबाबत माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय श्री अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव परिमंडळ यांच्या सूचनेनुसार माननीय श्री संदीप गावित, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव उपविभाग जळगाव यांच्या लेखी आदेशान्वये माननीय श्री संदीप पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी त्यांच्या अधीनस्थ पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, सहाय्यक फौजदार Atul Vanjari, police head constable Akram Yakub Shaikh, police head constable Nitin Baviskar, police head constable Pravin Bhalerao, police head constable Sandeep Chavan, police Naik Kishor Rajaram Patil, police constable Ravindra Shravan Kapadne अशांच्या पथकाने तयार करून दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीप्रमाणे hotel royal palace, Jaynagar, Sagar park मैदानाजवळ, जळगाव येथील रूम नंबर दोनशे नऊमध्ये काही इसम स्वतःच्या फायद्यासाठी तीन पत्ती जुगारावर पैसे लावून हार जीत तीन पत्ती झन्ना मन्ना जुगाराचा खेळ खेळत आहेत अशी माहिती प्राप्त झाल्यावरून दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून एक मिनिटां ते एक वाजेदरम्यान हॉटेल रॉयल पॅलेस येथे जाऊन स्थानिक गुन्हे शाखा पथकाने खात्री केली असता नमूद हॉटेलमधील रूम नंबर दोनशे नऊ हा मदन लुल्ला याच्या नावावर आरक्षित केला होता. सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता छापा कारवाई दरम्यान एकूण आठ इसमांकडून एकूण एकोणीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीची रोख रक्कम व वेगवेगळ्या कंपनीचे तेरा मोबाईल हँडसेट जुवा की अ असा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल व आठ इसम ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध सहाय्यक फौजदार अतुल वंजारी यांच्या फिर्यादीवरून रामानंद नगर पोलीस ठाण्यास C C T N A क्रमांक दोनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास रामानंदनगर पोलीस करीत आहेत.
अम, काल दहा जुलै रोजी अ, रात्री इन्फॉर्मेशन मिळालेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे जे पोलीस निरीक्षक आहेत संदीप पाटील यांना अ, अशी माहिती मिळाली होती की शहरामध्ये आहे रॉयल पॅलेस हॉटेल आहे, अ, त्या ठिकाणी अ, रूम नंबर दोनशे नऊमध्ये तीन पत्ती जुगार अ, बेकायदेशीररित्या खेळला जातो आहे. अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी अ, त्यांचे जे अधिकारी आहेत पी एस आय बागल आणि त्यांचे सहा लोक अशी टीम तिथं व्हेरिफिकेशनसाठी पाठवली. अ, त्यांनी रूममध्ये नॉक करून व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यांना <clears throat> तिथे आठ लोक एकूण हा तीन पत्ती जुगार खेळताना मिळून आलेले आहेत. त्यामुळे त्यांनी तिथं रेड केली.
त्या रेडमध्ये त्यांना सहा लाख सतरा हजार रुपये कॅश आणि तेरा लाख ऐंशी हजार रुपयाचे तेरा मोबाईल अ, <clears throat> असा एकोणीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी सदर सर्व आरोपींना ताब्यात घेऊन रामानंदनगर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पंचनामा करून हा सर्व मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसंच रामानंदनगर पोलीस स्टेशनला सदर आठ आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गॅम्बलिंग ॲक्टप्रमाणे.
ते ताब्यात घेतले सर कोणाला?
<clears throat> काय काय ताब्यात सगळ्या आरोपींना घेतलेलं होतं, परंतु ह्या प्रोव्हिजन नोटीस देण्याची प्रोव्हिजन असल्यामुळं त्यांनी नोटीस देऊन परत सोडलेलं आहे पोलीस स्टेशनमध्ये.
ताब्यात घेतले का सर कोणाला या?
सर, याच्यामध्ये काही राजकीय व्यक् व्यक्ती पण आहेत असं सांगितलं जात आहे, काय?
तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते त्यांचे बॅकग्राऊंड आता समजल्यानंतर समोर येईल, परंतु तपासामध्ये सध्या तरी आम्हाला जे माहिती मिळाली त्याप्रमाणे आपला तपास सुरू आहे.
सर, हॉटेल मालकावर काही कारवाई होणार? हॉटेल मालकावर काही कारवाई होणार?
<clears throat> Hotel मालकांनी जर सदर रूम अवेलेबल करून दिलेली आहे स स न नमूदचे लोकांना, तर असं निष्पन्न झालं तपासात तर त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई करण्यात येईल.
जळगाव प्रतिनिधी शाहिद खान.